बऱ्याच दिवसांपासून मला तुमच्याशी करवंदांचं लोणचं शेअर करायचं होतं. आज तो योग आलेला आहे आणि आता आपण बनवतो आहे करवंदांचं लोणचं. तर सकाळी माझ्या भाकरी बनवून झालेल्या, माझा तवा गरमच होता, तर मी त्याच्यावर मोहरीची डाळ भाजून घेतली आणि आता हे मेथी दाणे थोडे भाजून घेते. तर लोणच्यामध्ये जर आपण मेथीचे दाणे असे बारीक वाटून जर टाकले ना तर लोणचं अगदीच छान लागतं. तर बघा पाट्यावर असे छानपैकी आता मेथी दाणे असे मी भाजलेले वाटून घेते आणि आता आपले मेथी दाणे वाटून झालेले तर एका वाटीमध्ये ते पावडर त्याची ठेवली आता. तर आता आपली पावडर बनवून झालेली आहे आणि ते इकडे गॅसवर मी गोडे तेल तापत ठेवते. म्हणजे आपल्याला आता लोणच्यासाठी जे लागणार आहे ना तेल, ते आता मी बनवून घेते मसाला वगैरे टाकून. तर तेल मी जास्त का घेतले कारण मला लोणचं जरा जास्तच बनवायचं आहे, म्हणजे दोन प्रकारचं लोणचं बनवायचं आहे. तर आता इकडे आपण जेवढं तेलाचं प्रमाण असेल ना तेवढे आपली मेथी पावडर वगैरे किंवा मोहरीची पावडर असते ती आपण वापरायची. तर इथे मी एक चमचा नंतर त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि 3 चमचे जवळजवळ मी लाल तिखट टाकलेले आहे त्याच्यामध्ये. हो, हे सर्व करताना तेल मात्र आपल्याला कोमटच ठेवायचं आहे, कारण गरम तेलात जर आपण टाकलं जास्तीत जास्त कडकडीत तेलात तर आपले मसाले हे करपतात. तर आता हे सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर आणि मीठ मी याच्यामध्ये जवळजवळ 1 वाटी टाकलेलं आहे, कारण मीठ जास्तच लोणच्यामध्ये वापरतात, कारण मग लोणचं आपलं छान असं टिकतं आहे, म्हणजे बुरशी वगैरे काही त्याला येत नाही. तर बघा इकडे आपल्या ह्या तेलामध्ये लसूण, मीठ, मोहरी पावडर, परत मेथी पावडर, हळद, मसाला, लाल तिखट वगैरे टाकून झालेले. आता सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित असं परतल्यानंतर मला जरा लाल तिखट कमी वाटलं म्हणून मी परत त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, लाल तिखट टाकलेलं आहे. आता सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित असं ढवळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहेत लोणच्याचा मसाला. तर इकडे मी बघा चमच्यामध्ये लोणच्याचा मसाला घेतलेला आहे, तुम्ही ते कुठलाही लोणच्याचा मसाला वापरू शकता. आणि सगळं आपण गरम केल्यानंतर तेलामध्ये शेवटी तो मसाला आपण टाकलेला आहे आणि परत मिश्रण चांगलं असं ढवळून घेते आणि नंतर आता मी गॅस बंद केलेला आहे. इकडे आपलं ते तेल थंड होतं आहे तोपर्यंत इकडे मी एक करवंद अगदी छानपैकी निवडून त्याचे देठ असे काढून घेते. तर आता बघा एक एक देठ असा काढायला घेतले, पण ते चिकट असतं त्याला चीक, म्हणून आपण ते हाताला थोडंसं तेल लावायचा जेणेकरून ते चीक आपल्या हाताला लागत नाही. आणि इथे आता मी करवंद ही कापून नाही घेते, तर ही अशी पाट्यावर अशी ठेचून घेते, म्हणजे आपलं लोणचं अगदी छानपैकी असं मुरेल. तर आता बघा करवंद ठेचता ठेचता काही करवंद अगदीच साईडला पळत आहेत, कारण ते गोल असतात म्हणून ते परत त्याला एक घेऊन असं एक एक असं करून असं व्यवस्थित असं ती ठेचून घेतलेले आहेत. तर सर्व करवंद आपले आता ठेचून गेलेले आहेत. परत मी त्या भांड्यात घेते आणि आता परत आपलं बघा इकडे ते करवंद ठेचता ठेचता आपलं ते आपण तयार केलेलं मिश्रण तेही अगदी छानपैकी असं थंड झालं आहे आणि त्याला छानपैकी असा कलरही आला आहे.
तुम्हाला प्रश्न पडला असेल ना का एवढीच करवंद घेतली आणि बाकीची करवंद ठेवली, त्याचं काय करणार आहे? त्याचं पण आपण लोणचं करणार आहेत, पण ते जरा वेगळ्या पद्धतीने, तेही मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल. तर आता बघा मिश्रण पण थंड झालेले आहे आणि करवंद पण आपण छानपैकी ठेचून घेतलेले आहेत. तर मला जेवढा हवा असेल मसाला ना तेवढाच आता मी याच्यामध्ये करवंदांमध्ये टाकणार आहे, कारण तो आपण जेवढं आपल्याला लागेल ना तेवढाच आपण घेत असतो. आता बघा छानपैकी आता ते मिश्रण मी अगदी करवंदामध्ये मिक्स करून घेते. थोडासा दाबूनच हे करते त्याला, कारण ते त्या मिश्रण त्याच्या आतमध्ये सगळे मसाले असे जातील. आता बघा छानपैकी कलर हे अगदीच मस्त वाटतोय आणि बघा मी गरजेनुसारच ते मिश्रण त्याच्यामध्ये टाकते. आता छानपैकी असं आता आपली करवंद मिक्स झालेले तो मसाला वगैरे आणि दिसतातही छान. तर इकडे बघा बरणीही मी धुवून व्यवस्थित वाळत ठेवलेली होती, ती घेतलेली आहे आणि आता हळूवारपणे असे त्या काचेच्या बरणीमध्ये ती करवंद आता मी भरते, म्हणजे ते लोणचं आता भरते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि कोणकोणत्या प्रकारच्या लोणच्यांची रेसिपीज बघायला आवडतील तेही कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमच्याशी त्या नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा आपलं छानपैकी आता करवंदांचं लोणचं असं झालेलं आहे आणि आता सगळं मिश्रण मी त्या बरणीमध्ये अगदी असं भरलेलं आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे करवंदांचं लोणचं नक्कीच करून बघा आणि हे लोणचं अगदी खूप दिवस टिकतंही आणि चवीलाही ते छान लागतं. तर बघा आता सगळं मसाला असा मी त्याच्यामध्ये भरलेला आहे. आता आपण हे तेल आहे ना हे उरलेलं आपण अगदीच बरणीमध्ये असं भरणार आहेत, जोपर्यंत आपली करवंद पूर्णपणे त्याच्यामध्ये बुडत नाही, कारण जर तेल जर वर असेल ना तर लोणच्याला बुरशी येत नाही. आणि जेव्हा जेव्हा आपण कधी लोणचं काढू ना तेव्हा अगदी बघायचं का तेल त्याच्यावर आहे की नाही, नंतर थोडं तेल गरम करून कडकडीत असं गरम करून त्याच्यामध्ये परत टाकायचे. आता छानपैकी आपलं असं लोणचं बनलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि मात्र व्हिडिओ मात्र नक्की पूर्णपणे स्किप न करता बघा. चला परत भेटूया.